सगळ्या राज्याला माहिती. उमरटीमुळे जळगावमध्ये
तुम्ही दादागिरी नका करू.
नाही साहेब, दादागिरी नाही आम्ही करत.
हे पोलीस पोलिसांची दादागिरी
त्या अनुषंगानं साहेब,
जळगावमध्ये मागच्या पन्नास वर्षापासून येतात साहेब,
हा
प्रशासनानं पत्र दिलेलं आहे साहेब आणि त्या पद्धतीनं आम्ही आमचं कर्तव्य करतो.
असं काही नाही की यावर्षी येतात. कायदेशीर, खूप कायदेशीर पद्धतीने व्यवस्थित ताब्यात घेतलं त्यांना, कुणाला धक्का मारला नाही, काहीच नाही केलं.
ठीक आहे. तुम्ही मारा ना धक्का बिक्का, तुमच्याकडे पावर आहे ना ते आता.
नाही नाही, अजिबात नाही. आम्ही अजिबात करणार नाही, अजिबात करणार नाही तसं.
शेवटी शेवटी संविधानाने दिलेले अधिकार पायबंदी करण्याचं काम चाललंय.
आम्ही आम्ही अजिबात पूर्ण मर्यादा सोडून कारवाई करतो.
ठीक आहे, ठीक आहे.
आणि आपल्याला आम्ही समजून सांगू शकतो, आपले जे गैरसमज झाले, पोलिसांची कायदा सुव्यवस्था नाही, काही नाही, सगळ्या जिल्ह्यामध्ये व्यवस्थित चालू आहे साहेब सगळं.
आणि आपल्याला जशा होत्या
म्हणजे आम्ही वरिष्ठ अधिकारी म्हणजे एस पी आणि ऍडिशनल एस पीला रात्री उठून जावं लागत नाही, म्हणजे कायदा सुव्यवस्था अबाधित आहे.
हो अबाधित आहे. मुक्ताईनगरहून एवढा गुटखा तस्करी होते तरी पंचवीस तीस वर्ष तरी काय तर सुव्यवस्था अबाधितच आहे.
आपल्या कारवाया शंभर टक्के आहेत, सगळीकडे आहेत.
हंड्रेड पर्सेंट.
आपण स्टॅटिस्टिक्स पण बघू शकता कारवायांचं.
ठीक आहे. आमचा तो तो विषय नाही, शेतकऱ्यावर जो अन्याय होतो तो विषय आमचा महत्वाचा आहे. शेतकऱ्यावर जो अन्याय थांबला पाहिजे.
आपण साहेब आमची आमची विनंती आहे की आपण एकदा वरिष्ठ लेवलला आपण बोलावं.
आम्ही बी आम्हाला तुम्हाला विनंती करतो की आपण जोर जबरदस्ती दंड दंड दंडशाही नका करू.
आम्ही खूप लहान आहे साहेब, आम्हाला आम्हाला आम्ही खूप लहान आहे, सगळ्यांच्या दृष्टीने आम्ही खूप लहान आहे. आम्ही अंमलबजावणी करणारी यंत्रणा आहे फक्त. आम्ही कुठलेही डिसिजन घेणारे नाही आहोत किंवा आम्ही कुठलंही थांबवणारं चालू करणारं आम्ही कोणीही नाही आहोत. आम्ही फक्त कायद्याची अंमलबजावणी करतो, आम्हाला जे आदेश मिळतात त्याप्रमाणे काम करतो.
का कायद्याचीच अंमलबजावणी करता.
आपण पण आमची अडचण समजून घ्यावी, विनंती आहे आमची. आम्ही काय म्हणजे आम्ही पर्सनल कुणाला विरोध नाही आमचा, किंवा पोलीस यंत्रणा कुणालाही पर्सनली व्यक्तिगत द्वेषातून कुणालाही काही करत नाही. फक्त जे आहे ते आम्हाला आदेश आहेत, आदेशाचं पालन आम्ही करतोय.
ठीक आहे, मी माझं आंदोलन करतो, आपण आपल्या पद्धती करा.
आपण आपण आमची विनंती आहे की आपण अडवू नये.
करूया. पेट्रोल मागव, पेट्रोल मागव. मी माझं माझं आंदोलन करतो. मी तुमच्या नाराज नाही आहे. माझं आंदोलन करतोय, तुम्हाला तुमच्या पद्धतीने करा. ते लोक मागवले. चंदू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. चंदू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे शेतकऱ्याच्या सन्मानात शिवसेना मैदानात, शिवसेना मैदानात, किसानों के सम्मान में शिवसेना मैदान में, किसानों के सम्मान में शिवसेना मैदान में. जय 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 भवानी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. किसानों के सम्मान में शिवसेना मैदान में. चंदू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. चंदू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
बंद करून टाका सगळ्या गाड्या.